कागल तालुक्याला वादळी पावसाचा मोठा तडाखा बसला. कसबा सांगाव ते सुळकूड रस्त्यावरील उच्च विद्युत वाहिनीचे पाच खांब कोसळून पडले, तर शेतीला विद्युत पुरवठा करणारे सात विजेचे खांब वाकले. शिवाय या रस्त्यावरील अनेक झाडं उन्मळून पडली आहेत. याशिवाय काही घरं, गोठ्यांवरील पत्र्याचं छप्पर उडून गेलं. याशिवाय दोन शेळ्याही मृत्युमुखी पडल्या.
कागल तालुक्याच्या पूर्व भागाला मंगळवारी सायंकाळी वादळी पावसाचा तडाखा बसला. सायंकाळी साडेसहा वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह आकाशात विजांचा कडकडाट सुरू झाला. रात्री सात नंतर वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. जोरदार वाऱ्यामुळे कसबा सांगाव ते सुळकूड रस्त्यावरील अनेक झाडं उन्मळून पडली, तर झाडांच्या फांद्या वीज तारांवर पडून महावितरणचं मोठं नुकसान झालंय. परिणामी अनेक ठिकाणचा विद्युत पुरवठा खंडित झाला. मंगळवारी सायंकाळी तासाभरात सुमारे बारा विद्युत खांब कोसळले, तर कसबा सांगाव इथल्या दस्तगीर आदम बालेखान यांच्या शेळ्यांच्या शेडवरील छप्पर वाऱ्यानं उडून त्यांच्याच घरावर कोसळलं. त्यामुळं बालेखान यांच्या घरातील प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. शिवाय दोन शेळ्यांचा मृत्यू झाला. सुळकूड रस्त्यावरील सुशांत नर्सरीचं वादळी वाऱ्यानं मोठं नुकसान झालं, तर दिवटे मळ्यालाही वादळी पावसाचा तडाखा बसला. मौजे सांगावमध्ये रामदास यांच्या घरावरील सिमेंटच्या पत्र्याचं छप्पर पूर्णपणे उडून गेलं. एकूणच मंगळवारी सायंकाळी वादळी वारा आणि पावसानं कागल तालुक्यात दाणादाण उडवली.